त्याच मतदार यादीवर, त्याच ईव्हीएम वर निवडून आले. मग आता ते खोटे निवडून आले होते का? ते 31 खासदार त्यांनी मतचोरी केली होती का? हे जरा आधी मोर्चामध्ये स्पष्ट केलं पाहिजे. हा मोर्चा म्हणजे महाविकास आघाडीच्या पराभवाचे कारण तयार करण्याकरता मोर्चा आहे. हे नक्की सांगणार आहे निवडणुकीचे पराजित झाल्यानंतर की हे ईव्हीएम बिघडली होती, मतदान चोरी झालं, मतदार यादी खराब होती. आणि आता आक्षेप घ्यायला वेळ आहे ना मतदार यादीला, त्या ठिकाणी आक्षेप न घेता केवळ राजकीय स्टंटबाजी आणि केवळ उद्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर कारण हे देण्याकरता मोर्चा आहे. आणि दुबार तिबार नावं मतदार यादीत नसावी याकरता ऑलरेडी आम्ही निवडणूक आयोगाशी कितीतरी वेळा आम्ही या ठिकाणी आमची बाजू या ठिकाणी मांडली आहे. दुबार तिबार नावं कमी केले पाहिजे आणि खरं तर नव्याने मदर रोल तयार केला पाहिजे, ही मागणी आमची आहे. पण निवडणुकीच्या काळात मात्र जाणीवपूर्वक हा मोर्चा काढून एक प्रकारचं जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणे, जसं लोकसभेत केला होता.